स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली, मॉम्स किचन फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पावभाजी प्रत्येकालाच आवडते. आज आपण street style पावभाजी घरीच बनवणार आहे, तीही हेल्दी. हो हो, हेल्दी आपण पावभाजी बनवणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही भाज्या स्वच्छ निवडून बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये बटाटे घातलेले आहेत चिरून, टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचं बीटरूट साल काढून बारीक चिरून घेतलेलं आहे. फ्लावर घेतलेला आहे बारीक चिरून, ढोबळी मिरची घेतलेली, शिमला मिरची, त्यानंतर हिरवे वाटाणे घेतलेले सोलून, ते आपण अर्धे त्यामध्ये घालायचे, अर्धे एका स्टीलच्या वाटीमध्ये घ्यायचे आहेत, वेगळे ठेवायचे. त्यानंतर कुकरमध्ये आपण 2 ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर त्या वाटीतले वाटाणे आपण वाटीसकट तसेच ठेवायचे आणि कुकरला झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मसाला तयार करायचा आहे. 2 मीडियम साईजचे कांदे आपण चिरून घेतलेले आहेत बारीक. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 5-7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते आपण चिरून घ्यायचे आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. पुन्हा कोथिंबीर घालायची आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपण याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता आपली पेस्ट तयार झालेली आहे व कुकरही थंड झालेला आहे. आता त्याचं झाकण काढून आपण वाटीतले वाटाणे साईडला काढून घ्यायचे आहेत आणि हे मिश्रण थोडंसं भाजी उकडलेलं थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजी काढून घ्यायची आहे. आणि मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हे थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. आपण इथे भाजी मॅश न करता मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे बघा किती मस्त रंग आलेला आहे भाजीला. बीटरूट घातल्यामुळे आपल्या भाजीला एक छान रंग येतो. त्यानंतर पुन्हा आपण राहिलेली भाजी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे या पद्धतीने. तर ही त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकत्रित करून. आणि हे पाणी भाजी शिजवताना पाणी घातलेलं ते आपण टाकून न देता पावभाजीमध्ये त्याचा उपयोग करायचा आहे. कढई आपली चांगली गरम झालेली, त्यानंतर तेल घालायचं आहे.
भाजी करायला कढई थोडी मोठीच घ्यायची आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे मी तूप घातलेलं आहे. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले ते त्यामध्ये घालायचं आहे. पुन्हा हे कांदा आपण 5 मिनटं चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचं. कांदा चांगला 5 मिनटं भाजला की मसाल्याचं वाटण आपण तयार केलेलं ते त्यामध्ये घालायचं आहे. पुन्हा चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आणि 3 ते 4 मिनटं चांगला मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी बटर घालणार आहे. हे माझं होममेड बटर आहे, ते मी घातलेलं आहे. 1 चमचा मी आत्ता घातलेला आहे आणि पुन्हा चमच्याने एकत्रित करून घेणार आहे. पुन्हा लाल तिखट घालणार आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईन. लाल तिखट घातल्यावर पुन्हाही चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये पावभाजी मसाला घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पुन्हा चमच्याने चांगलं एकत्रित करून घ्यायचं. आता हेही आपण 3 ते 4 मिनटं तेलामध्ये चांगला मसाला भाजून घ्यायचा आहे. पुन्हा यामध्ये मिक्सरला भाजी फिरवून घेतलेली ती त्यामध्ये घालून घ्यायचं आहे मिश्रण आणि चमच्याने चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. पुन्हा सेपरेट आपण जे वाटाणे शिजवलेले तेही त्यामध्ये घालायचं आहे. पुन्हाही चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. आता शिजवताना पाणी घातलेलं ते पाणी आपण यामध्ये घालायचं आहे भाजीचं. पुन्हाही चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. भाजी जर जास्त दाट वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी अजून घालू शकता. ज्या पद्धतीने तुम्हाला भाजी दाटसर किंवा पातळ पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण पाणी घालायचं आहे. इथे थोडीशी भाजी अजून घट्ट वाटते म्हणून मी थोडं पाणी घालणार आहे अजून. पुन्हाही चमच्याने चांगलं एकत्रित करून घेणार आहे. आता आपल्या भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आली की पुन्हा 1 चमचा मी बटर घातलेला आहे.
तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आपल्या भाजीला रंग आलेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त आपल्या भाजीला रंग आलेला आहे, किती मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून सर्व करायची आहे. सोबत पाव द्यायचे, बारीक चिरून घेतलेला कांदा, लिंबू आणि वरून थोडंसं बटर घालायचं आहे. तर मग तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या मॉम्स किचन फूड चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काय लागत नाही, वाट कोणाची बघताय, कारण आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.